बोले रामचंद्र भगवान
की जय.
एकदा काय झालं माहित आहे का? त्रैलोक्याचा अधिपती त्या ठिकाणी रावण होता सज्जनो. आणि त्या रावणाची राजधानी म्हणजे त्या ठिकाणी दक्षिण भारताचं दक्षिण टोक त्या ठिकाणी लंका. लंकेत त्या ठिकाणी सज्जनो राजधानी आहे. लंकेचा राजा रावण आहे. राजा म्हणल्यास पारी प्रत्येक लोकांकडून टॅक्स कर गोळा करणे राजाचं आद्य कर्तव्य आहे. का तर राज्य चालवण्यासाठी टॅक्स घेणं अतिशय महत्वाचं आहे. प्रत्येकाकडून राजा टॅक्स घ्यायचा, कोणाकडे किती जमीन आहे, कोणाकडे काय, कोणाकडे कसं आहे, कसं म्हणून टॅक्स घ्यायचा. आता ऋषी मुनीकडे त्या ठिकाणी जमीन कुठली मला सांगा, धन कुठलं मला सांगा. तरी रावण एवढा अत्याचारी होता की ऋषी मुनींनाही सोडलं नाही. ऋषी मुनीकडूनही टॅक्स घेऊ लागला. कुठल्या रूपात? पैसा तर नाही, टॅक्स तर घेऊ लागला. ज्या जागेवरती ऋषी मुनी तप साधनेला करा बसले सजनो, तपचार करायला बसले, तर त्या जागेचं भाड रावण त्यांच्या अंगातलं रक्त काढून घ्यायचं सज्जनो. ऐका, सीतेचा एक जन्म फक्त, बाकी नाही सांगणार मी. रक्त काढून घ्यायचा, असं रक्त काढून सज्जन हो, ऋषी मुनींचे रक्त काढून सगळं रक्त रावणाने एका सोन्याच्या भांड्यात भरलं. का तर खापरचं भांडच तिथं नव्हतं, स्टीलचं भांडच तिथं नव्हतं, लोखंडाचं भांडच तिथं नव्हतं. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सोन्याची लंका, तिथं सगळं त्या ठिकाणी सज्जन हो सोन्याची भांडे होते. सोन्याच्या भांड्यात ते रक्त भरलं रावणाने. आणि आपलं झोपायचं जे ठिकाण आहे शय्यागृह, झोपण्याच्या रूम मध्ये सज्जनो, शय्यागृहामध्ये मंचकाच्या पलंगाच्या खाली जमीन उकरली रावणाने आणि त्या जमिनीमध्ये त्या भांड्याचं तोंड बांधलं. मध्ये काय रक्ता ऋषीचं त्या भांड्याचं तोंड बांधलं आणि ते पुरून ठेवलं सज्जन भांड, जेणेकरून त्याच्यावर नजर कुणाची पडू नये. पुरून ठेवलं भांड सज्जन. भाविक माय बापू, पुरून ठेवल्यानंतर काही दिवसांना सज्जन हो एका थोडी उकरलेली जमीन दिसली. एका पती परमेश्वराच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणं कोणाचं काम आहे सांगा की?
हे बायकोच म्हणते बघा, पती परमेश्वराच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवायचं काम सज्जनो फक्त त्या ठिकाणी पत्नीच आहे सज्जन, पत्नीच आहे. लक्ष ठेवलं पाहिजे, ठेवणे असं नाही, पण तेवढे बी लक्ष ठेवू नये की जेणेकरून तो बिघडेल. अति तिथं माती आहे, तो बिघडेल सज्जन हो, भाविक मायबाप हो. म्हणून इथं काहीतरी पुरून ठेवले असा भास झाला, संशय आला. कुणाला? मंदोदरीला. का मंदोदरीला संशय आला सज्जन हो. मयासुराची कन्या आहे मयासूर. विष्णू महापुराणाचा सिद्धांत जर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायचा असला एका सज्जन हो, विष्णू महापुराणामध्ये सगळ्या राक्षसाचा खप्पा उडाला होता सज्जन हो. ओनली वन मयासूर वाचला होता. आणि त्या मयासुरामुळे पुन्हा त्या ठिकाणी ही राक्षस सृष्टी जन्माला आली सज्जन हो. ती मयासूर, त्याची लेक त्या ठिकाणी मंदोदरी. तिच्या जन्माच्या बऱ्याच कारणे विष्णू संभूता, विष्णूच्या मळापासून जन्माला आलेली मंदोदरी. बरंच का सांगता येईल सज्जन आपल्याला बरं का. लक्ष गेलं, उकरलं, सोन्याचं भांड दिसलंय, पण तिला सोन्याची आसक्ती नव्हती. का तर लेवायला बी कमी नव्हतं, वापरायला बी कमी नव्हतं, सोन्याची आसक्ती तिला नव्हती सज्जन हो. लगबगीने त्या ठिकाणी तोंड सोडलं तर मध्ये रक्त दिसलं सज्जन हो. तिने उचलली, काहीतरी अनुपम्य पेय आहे म्हणलं, गट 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 ती रक्त पिऊन टाकली सज्जन हो. पुन्हा मंदोदरीने, तुम्ही ऐकला असाल किंवा नाही ऐकला असाल, आज ऐकावं लागेल. पिऊन टाकलं रक्त सज्जनो. ऐका, त्याचा गर्भ राहिला, ती आतून जाळायला लागलं सज्जनो, आतून जाळायला लागला. त्याचं तेज सहन होत नव्हतं, का तर ती रक्त रोषीच होत सज्जनो, नाही ते सहन होत नसतं सज्जन. भाविक माय बाप हो, ती नाही गेल्या त्या ठिकाणी खूप असा त्रास व्हायचा मंदोदरीला सज्जनो. पण जेवढी देवात ताकद होती त्याच्यापेक्षा ताकद रावणामध्ये होती सज्जनो. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुमच्या बळावरती ऐका सज्जनो, तो गर्भ त्या ठिकाणी काढला बाहेर. छोटस बाळ निघालं, स्त्री अभ्रक, कन्या अभ्रक, छोटस बाळ निघालं सज्जनो. ऐका, बाळ निघालं असताना ते बाळ पाहून, रावणाकडे पाहून ते बाळ हसलं सज्जन.
ऐका कहाणी भाविक माय बापू. हसल्यानंतर मंदोदरीनं म्हणलं, ही पोटात असताना एवढा त्रास दिली मला, जन्मल्यानंतर किती त्रास देईल, जन्मल्यानंतर किती त्रास देईल. म्हणून आपल्या देशाच्या बाहेर नेऊन उघडं टाकू नका, तिला पुरून टाका, पुरून, तिला पुरून टाका. म्हणून एक पेटी आणली सज्जनो, आणि त्या पेटीमध्ये ती बाळ घातलं, त्याला कुलूप लावलं गेलं सज्जन हो, कुलूप लावलं गेलं आणि ठेवू लागलं. आणि रावण नंतर पेटी उचलायला लागला एका हाताने. रावणाला पेटी उचलत नव्हती सज्जन, रावणाला पेटी उचलत नव्हती, तर धनुष कसा उचलेल? लक्षात ठेवा सज्जन, धनुष कसा उचलेल? दोन हात लावलं तरी पेटी उचलत नाही, 10 लावले तरी पेटी उचलत नाही, 20 हात लावले रावणाने तरी पेटी जागची हालत नव्हती. एवढी कन्या जड होती का? एवढी कन्या जड होती का? कन्या जड नाही तर माया जड आहे. भाविक मायबाप हो, म्हणून मंदोदरीनं म्हणलं, अहो तुम्ही त्रैलोक्याचे अधिपती राजा रावण आहात, तुम्हाला साधी पेटी उचलणं गेली. म्हणून म्हणतो, बाहेरच बोलत जावं, पराक्रम बाहेरच करत जावं, मोठेपणा बाहेरच सांगत जावं, घरी काहीच सांगत जाऊ. अहो एवढे बलशाली राजे असताना तुम्हाला साधी पेटी उचलत नाही. सैनिक लावले पेटी उचलायला तरी पेटी उचलत नाही. पापी लोकांच्या हाताने पेटी उचलत नसते. म्हणून सारखा सगळ्या बाजूला, पण मंदोदरीने हात लावला तर फूल उचलल्यासारखी पेटी उचलली सज्जन. बोले मंदोदरी माता की
जय.
पेटी उचलली सज्जन, पुष्पक विमानामध्ये पेटी घातली आणि चले रावण. रावण आकाश पंथाने सज्जन निघून जाऊ लागले, जाऊ लागले. ते डाय राजा जनकाच्या राज्यामध्ये पेटी पुरली. का पुरली सज्जनाचा याचं भरपूर कारण आहे, नाही सांगायचं ते बरं, भरपूर कारण आहे, विषय वाढत जातो. पण भगवंताची भूमिका बदलते. जनकाच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी शेतात ते पेटी पुरून टाकली सज्जन, पुरून टाकली पेटी. रावणाचा संबंध सुटला.